नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये। आज makarsankrant, त्यामुळे तुमका सगळ्यांका makarsankrantiच्या खूप खूप शुभेच्छा। तिळगुळ घ्या, गोड गोड बोला। माझ्या अजून तिळगुळ रेडी नाही आहेत, सो आत्ता आधी पहिले तिळगुळ करूयात आणि नंतर गजाली मारूयात। तर चला, तर आत्ता थोडंसं कॅमेरा ॲडजस्ट करते, दाखवते। गॅस मी पहिलं मोठं केलेलं आहे कढई गरम करून घेण्यासाठी। तर आत्ता मी बारीक करते। आपल्याला आवडतं तसं तूप घालायचं, माका तूप खूप आवडतं, सो मी घालते 2 चमचे तूप घातलंय। आता त्याच्यात मी ज्या मेजरमेंटनी तीळ घेतलेलं आहे त्याच मेजरमेंटच्या त्या कपनेच 2 वाटी गूळ ह्याच्यात घालते मी। थोडासा अंदाजान, थोडा वर खाली होऊ शकतं, नाही असं ना। इकडे किसलेला गूळ मिळणार नाही, म्हणजे आता आम्ही जिकडे जिकडे जातो तिकडे तर आमका खंय मेळाक नाही, त्यामुळे त्या अख्ख्या गूळ आणूनच ते का बारीक करून घालतंय। ह्याची प्रोसेस थोडीशी लांब हा, ते मोठी होतली हा, पण तरी काय हरकत नाही, करायचा। खरं तर हे असे सगळे रेसिपी ना आमच्या घराकडे आई करायची आणि तेव्हा कधी लक्ष देऊक नाही कसा करता काय करता। आता भलेही ते गोष्टी यूट्यूबवर कळतात, पण जे गोष्टी अनुभवातून शिकाक मिळतात ना त्या जास्त बेटर असतात, कारण काय चुकता एक्झॅक्टली, खंय प्रमाण गडबडता ह्या सगळा कळता। आणि व्हिडिओ बघून किती ते सांगतात त्या व्हिडिओच्या हिशोबाने केला ना तरी काहीतरी गडबडता। सो बघू माझ्या बाबतीत काय होता हा। तर आत्ता हे का ना फेस येता हा, पण जो की मी व्हिडिओत एक टिप बघितलेलं आहे, एक टिप अशी मी व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की ह्याच्यात थोडासा पाणी मिक्स करायचा, म्हणजे त्या खूप घट्ट होऊचा नाही। तर तुमका दिसत असताना ह्याच्यात फेस होता हा, म्हणजे ह्या डन हा। खरंच आज माका असं वाटतं आम्ही आईक लाडू करताना जसं तिळकुट करायची तेव्हा वगैरे तुम्ही बघितलं असतं ना, तर ह्या आज अंदाज पंचे 10 जसे करूची वेळ इली नसते। तर आता मी पण त्या पाण्यातला टेस्टिंग करून बघतले, जा की सगळ्या रीलमध्ये बघितलंय मी।
नाही, अजून घट्ट नाही हो का. आणि ह्याच्यात जर मी घातलं तर ते ताटात ठेवल्यावर त्याची वडी होतली. आता मी का पुन्हा पाण्यात टाकून बघते ते घट्ट होता का. येस, आता ह्या थोडा घट्ट होता हा. आता एकदा लास्ट टाइम चेक करून बघतोय पाक झालो का व्यवस्थित. येस, आताचा पाक ना हे बघा पाण्यात डायल्यूट होत नाही, खाली उपडी झालो, पाण्यात डायल्यूट होत नाही. सो हो पाक करेक्ट आहे. आता ह्या पॉइंटला मी तीळ आणि जो शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे तो ह्याच्यात ॲड करते. शेंगदाण्याच्या कुटात मी थोडीशी वेलची पण घातलेली आहे, कारण की अख्खी वेलची रवली तर चांगला नाही वाटायचं आणि साखरेत वेलची कुटून घातलं असतं तर त्याची टेस्ट कदाचित वेगळी झाली असती. म्हणून मग असं वाटलं की मी शेंगदाणे पहिले थोडीसे शेंगदाणे घेतले, त्याच्यात थोडीशी वेलची मिक्सरला लावून घेतलं आणि त्याच्यानंतर बाकी शेंगदाण्याचं कूट करून घेतलं. तर आता मी ह्याच्यात तीळ मिक्स करते. माझ्यासारखी तुम्ही नवखी मंडळी असताना ना तर ते सगळं बारीक गॅसवर करा. गॅस बंद केलं आणि सेम टाईम ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट. तर हे का मी मिक्स करून घेतलं आहे, एका आता पटपट ढवळून घेत आहे आणि नंतर लाडू वळताना दाखवते. तर मंडळी मी हा सगळा रेडी केला आहे. आता मी पटपट वळून घेते, कारण थंड झाल्यानंतर हे वळूक मिळायचे नाही. तर मी हातात थोडा थोडासा तूप लावते आणि छोटे छोटे लाडू गोल करून घेते. I hope ह्यांचा शेप बिघडायचो नाही, म्हणजे थंड झाल्यावर ते वेगळ्या शेपमध्ये येऊचे नाही.
तर मंडळी, माझे तिळाचे लाडू रेडी झाले आहेत आणि मी खाऊन बघितले. थोडेसे ना जसे की इंडियात जे घट्टवाले मिळतात ना, जत्रेंका मिळतात, तसे नाही हो का, त्याच्यापेक्षा थोडेसे कमी झाले आहेत घट्ट. फक्त हे मोडू देत नको एवढाच प्रे करीन. पण मी एका बऱ्यापैकी तूप लावलंय, ह्याच्यात एवढा दिसत नाही हा, पण जे जत्रेमध्ये खुडखुडू करून फुटणारे असे जे मिळायचे, सो त्याच्या थोडंसं नाही हो का. मग एक्सपेक्टेड तसा होता की बाजारात मिळतात तसे कडकवाले करायचे, पण तसे नाही होत, हे थोडेसे सॉफ्ट झाले म्हणजे चावल्यानंतर तुटतात पटकन. पण ह्या असंही नाही की हातात पकडल्यावर मोडतात, असं पण नाही हो का. सो ह्या मेजरमेंट ओके. आणि येस, आता हे संक्रांतीचे लाडू रेडी झाले. थोडं मग पॅक करतले, ह्या ह्याच्यावरचे काढतले आणि आणखी हे राजला ऑफिसला नेऊन मिळतले. I guess घरात केलं ना तर जास्त सामान पण नाही लागणार, फक्त थोडंसं वेळ लागतं आणि पेशन्स लागतात, कारण गरम गरम ते का वळूचं लागतं, हाताक चटके लागतात. सो फू फू करून ते काय करूचं लागतं. सो तेवढं वेळ फक्त काढणं गरजेचं हा, अदरवाईज आपण घरात इझिली करू शकतो. जर मी करू शकते तर सगळीच जण करू शकतात, त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही. हां, तर हो एक असं सण असता जो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हटला जाता. खरं तर ह्या म्हणण्याची गरज आहे की नाही माहीत नाही, पण तरी मला वाटलं म्हणून मी म्हणते हे. तर हे असं सण असतात, त्यामुळे आपण तिळगुळ सगळ्यांका देत असतो. पण I guess काही लोकांका त्याचा काही फरक नाही पडणार, म्हणजे त्यांका कितीही तिळगुळ खाऊक घाला तरी ती काही बदलाची नाही. पण तरीसुद्धा ह्या व्हिडिओतनं म्हाका म्हणायचा की ज्या लोकांका दुसऱ्याचा बरा बघवणार नाही असं जरी असा तरीसुद्धा हे तिळगुळ घ्या आणि दुसऱ्यांचा बरा बघण्यासाठी थोडंसं प्रयत्न करा. तर ह्यो तिळगुळ त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांका गोड खाण्याची जास्त गरज आहे. ह्यो लाडू त्या लोकांसाठी ह्या ज्या लोकांका दुसऱ्यांसाठी चांगला बोलण्याची गरज पडत. आताही मी थोडासा कडूच बोलतोय, पण मी नंतर लाडू खातले आणि त्या लोकांका माझ्या आयुष्यातनं एक्झिटच करतले, त्यामुळे ह्या लास्ट लास्ट टाईम म्हणताय हे. सो ह्यो लाडू तुमच्यासाठी या. सो खावा आणि बोला, प्रयत्न करा थोडंसं लोकांबरोबर गोड बोलण्याचं, त्यांच्यासाठी चांगला बोलण्याचं. तर आताच्यासाठी ह्याच एवढाच आजचं स्पेशल ह्योच मेनू होतो. ॲक्च्युली दुपार होत इली ह्या, मी मध्ये देवाची पूजा वगैरे आटपून घेतलं आहे, देवाकडे नैवेद्य दाखवलं आहे. आणि ॲक्च्युली राजकडे आणि अशी पद्धत आहे की पहिली जी संक्रांत असता ती नवऱ्याबरोबर जोड्यांनी बसून वगैरे पूजा केली जातात. सो ता काय माझ्या नशिबात नाही, कारण लग्नानंतरची पहिली संक्रांत मी इंडियात होते, राज इकडे होतो, त्यामुळे ता सेलिब्रेट करूक मिळालं नाही. ह्या वर्षी आम्ही दोघाय असो, पण इकडे भट नाही हा, सुगड नाही आहे. सो हे गोष्टी असतात, कारण भटाकडवी करवी करून घेतली, भटाकडून ती पूजा करून घेतली जाता, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी ह्या वर्षी मिस आहेत. त्यामुळे ह्या वर्षी पण नाही करूक मिळाका, पण आता ह्याच्यानंतर जेव्हा कधी इंडियात जर इन केस मी असान आणि जरी मी एकटा असान तरी मी करून घेतलंय हे, कारण हे जास्त रीतीभाती पाळत राहिलो तर माहीत नाही ह्या कधीच्या वर्षाक एकत्र करू शकतो. त्यामुळे मी जास्त काही घेऊन बसायचं नाही आणि मी रीतीभातींबद्दल खूप काय काय ऐकून असे, सो बास तेवढा. त्यामुळे आता मी ऐकावे जनाचे करावे मनाचे असंच करतलंय हे.